वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
टाकळी, तालुका माहूर येथे वीज पडून गाय दगावली. माहूर तालुक्यातील मौजे टाकळी चोलेवाडी येथे दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली. त्या दरम्यान वीज पडून टाकळी येथील शेतकरी समाधान चोले यांची गाय दगावली आहे. मागील 15 दिवसांपासून तालुक्यात अतिवृष्टीने थैमान घातले असून नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील पिकं पूर्णतः उद्ध्वस्त झालीत. अनेक गावातील घरांची पडझड तसेच गुरेढोरे पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. त्याच दिनांक 11 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली. वीज पडून शेतकरी समाधान चोले यांची गाय मृत्युमुखी पडल्याने संबंधित शेतकऱ्यांचे अंदाजे 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. गाय मोक्यावर जाऊन पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दांडेगावकर, डॉक्टर प्रशांत बर्गे, महसूल सहाय्यक अधिकारी साहेबराव गावंडे यांनी मृत गायीची पाहणी करून पंचनामा केलाय. सदर शेतकऱ्यास शासनातर्फे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.